हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज अगदी सिंपल असं मी hand loop बनवायला शिकवणार आहे, कारण की hand loop ना सहजासहजी येत नाही. मला सुद्धा सुरुवातीला खूप प्रॅक्टिस केल्यानंतर आलं होतं. त्यानंतर म्हटलं मग चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया की आपण hand loop कसे तयार करायचे. तर एक मी इथं केलेला आहे, बघू शकता. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा चार पदरी धागा घ्यावा लागतो सुईमध्ये. आणि एक ट्रिक देते तुम्हाला, ती टिपच समजा तुम्ही. तर अशी छोटी जी सुई असते ना ती वापरायची, मोठी सुई वापरायची नाही. तुम्हाला मी फरक दाखवते दोन्ही सुईंमधला की कोणती सुई आपल्याला नेमकी वापरायची आहे. तर अशी जी मोठी सुई असते ना ही कधीच वापरायची नाही, अशी जी बारीक सुई असते तीच वापरायची. अशी मोठी सुई वाप सुई वापरली ना तिथंच आपलं चुकतं आणि मग आपले जे hand loop आहेत ते बनवताही येत नाही आणि जमतही नाही किंवा धागाही खूप लागतो आणि होलं सुद्धा खूप मोठी पडतात ब्लाऊजला. त्यामुळे अशी छोटी जी सुई असेल ना ती यूज करायची. ही झाली पहिली टिप. आता दुसरी टिप की चार पदरी धागा तुम्हाला याच्यामध्ये ओवायचा असतो. तर चला ह्याच्यामध्ये मी चार पदरी धागा ओवून घेते आणि मग मी पुढचं स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. तर बघा, जिथे पहिल्यांदा आपल्याला लूप करायचं ना तिथं अशा प्रकारे मार्किंग करायचं, म्हणजे आपला लूप आहे ना हुकाचं ते इकडं तिकडं सरकणार नाही, एका जागी राहील. आता त्यानंतर ना लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला धागा मी जसं सांगितलं तसं चार पदरी पाहिजे आणि जो आपला जिथं हुक लावायचा ना ती साईड आपल्या डाव्या हातात पाहिजे आणि उजव्या हाताने आपल्याला हुक लावायचा आहे. डाव्या हातात आपला जो जिथला कुठला हुक लावायचा पार्ट आहे ना तो डाव्या हातात पाहिजे. आता काय करायचं, सगळ्यात आधी जी आपली सुई आहे की नाही ती खालून पहिल्यांदा खालून घालायची अशा प्रकारे. बघा मी जसं घालते ना तसं, म्हणजे आपला जो आपण गाठ दिली ना त्या आतमध्ये राहील. आता काय करायचं, आपल्याला जिथं हुक लावायचा आहे तेवढं अंतर सोडायचं, म्हणजे साधारणतः पाव इंच असावं. ह्या साईडनं सुई घालायची, पलीकडच्या साईडला काढायचे. बघा एकदा झालं. आता हा जो जा धागा आहे ना तो खालच्या साईडला गेला आहे, ठीक आहे. आता पुन्हा आपण पहिल्यांदा जिथं सुई काढली होती तिथून पुन्हा डबल आता काढलेली सुई तिकडे पुन्हा एकदा अजून एकदा टर्न घ्यायचा. हा एक टर्न झाला. आता इथं तर आपण लूप बनवला तर छोटा होईल, त्यामुळे आपण इथं चारच्या चार आठ पदरा इथं आणणार आहोत. बघा अजून एकदा करायचं, म्हणजे आपला जो धागा आहे इथला तो आठ पदरी होऊन जाईल. आणि आता इथं मेन लक्षात द्यायचं गरजेचं आहे बरं का. आता काय करायचं, आपलं जे बोट आहे की नाही बोटाच्या खाली आपला जो धागा आहे तो व्यवस्थित पकडायचा. बघा इथं जर लूज सुटला ना तर तुमची गाठ बसेल, लूपला जो जशी गाठ हवी ना तशी बसणार नाही. आता सुईचा जिकडून आपण धागा टाकतो ती साईड अशा प्रकारे आत घालायची आणि ओढायचं. बघा सावकाश ओढायचं.
असं ओढल्याच्या नंतर इथं बघा आपली एक गाठ तयार होईल. त्यानंतर पुन्हा सेम त्याच प्रकारे आपलं बोट ठेवायचं आणि पुन्हा एकदा दुसरी गाठ द्यायची. ह्या गाठी चिटकून चिटकून एकामेकाला आल्या पाहिजे तरच लूप अट्रॅक्टिव्ह दिसेल, आधी सांगते. तर आता सेम त्याच प्रोसेसमध्ये आपल्या बोटाखाली धागा पकडायचा, लूपमध्ये धागा टाकायचा दुसरा सुई आणि अशा प्रकारे गाठ देत चालायचं. इथे फक्त सात आठ गाठमध्ये एक लूप तयार होतं. तर बघा सावकाश अशा मी सर्व लूप इथं लूपला एका आपल्या गाठ देऊन घेते. बघा लगेच पटपट तयार होतात, जास्त वेळ नाही लागत hand loop बनवायला सुद्धा. नाहीतर आपल्याला वाटतं की मशीनवरती बनवणं सोपं असतं, हाताने बनवणं अवघड असतं, पण असं नाही. पाच एक मिनिटामध्ये सगळे लूप बनवून होतात. तसं तर मशीनवरचं सोपंच असतं म्हणावं लागेल. तर आता बघा आपलं कडेला आलंय. कडेला आल्यानंतर काय करायचं, कडेपर्यंत आपलं जे लूप आहे ना व्यवस्थित तयार झालं पाहिजे. नाहीतर काय होतं, कडेने ना थोडासा धागा जो आधी आपण आठ पदरी टाकलेला तो दिसतो. तसं न दिसण्यासाठी आपल्या साईडला, आपण ज्या साईडला बसलोय त्या साईडला धागा गाठ मारताना खेचायचा, म्हणजेच गाठ खालीपर्यंत जाईल जिथपर्यंत आपलं लूप आहे तिथपर्यंत. आणि बघा इथं आपलं लूप तयार झाले. नंतर अशा प्रकारे सुईनं थोडंसं गोल राऊंडमध्ये करून घ्यायचं, म्हणजे जो हुक आहे ना तो पटकन आतमध्ये शिरला जाईल, बघू शकता. त्यानंतर आता धागा कट नाही करायचा, जिथं आपला शेवट आलेला आहे तिथूनच सुई आतमध्ये टाकायची पुन्हा. इथं कोणत्याही प्रकारची गाठ मारायची नाही, आपला लूप आहे ना तो निसटत नाही, त्यामुळे सेपरेट गाठ वगैरे मारायची काही गरज नाही आहे. आता बघा इथं सेम आपले दोन लूप तयार झालेत. आता काय करायचं, आपलं दुसरं मार्किंग जिथं आपल्याला आता तिसरा हुक पाहिजे तिथून सुई आतमध्ये काढायची, सेम त्याच प्रोसेसमध्ये जशी आपण पहिली काढली होती ना तशीच. आणि मग इथं दुसरा एक लूप लावून घ्यायचा. बघा अजून एक तुम्हाला मी दाखवते. सेम तसंच आपल्याला इथं सुई बाहेर काढायची आहे दोनदा, म्हणजे आपली चार पदरी इथं तयार होतील, म्हणजेच की आठ पदरी. बघा त्यानंतर आता सेम आपल्या बोटाखाली धागा पकडायचा आणि सुई बाहेर काढत आपल्याला इथं गाठी देऊन घ्यायच्या आहेत. बघा अशी एकदम सावकाश दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला समजलं असेल असं मला तरी वाटतंय, कारण की खूप सावकाश सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. काय करा, सेपरेट एक कपडा घ्या, त्या कपड्यावरती तुम्ही बघा ट्राय करून तुम्हाला येते का, प्रॅक्टिस करा, एक दोन दिवस प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला परफेक्ट जमेल. तसं तर पहिल्या टायमिंगलाच तुम्हाला परफेक्ट जमेल, कारण एवढं सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. पण तरी प्रॅक्टिस महत्त्वाची, नाही तर सुई ना नखाला किंवा बोटामध्ये घुसण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. तर बघा सेम त्याच प्रकारे मी इथं दुसरासुद्धा लूप तयार करून घेतलेला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.